हिंगोली जिल्ह्याच्या शेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या पानकनेरगावमध्ये एकेकाळी पानासाठी प्रसिद्ध असणारे हे नागिनीच्या पानासाठी प्रसिद्ध असणारं पानकनेरगाव आता काळानुरूप लोप होत चाललेली ही शेती. खरंच एकेकाळी या गावात हे गावाचे नावच या पान पानाहून पानकनेरगाव असे पडलेले आहे. मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष आणि गा म्हणजे शेतकऱ्याला न परवडणारी ही शेती आणि गुटख्याचं वाढलेलं प्रमाण यामुळे ही पानमळ्याची शेती आज दुर्लक्षित होत आहे. याकडे प्रशासनाचेही लक्ष नाही आहे, कारण आता काळानुरूप ही पानमळ्याची शेती घाट्यात चाललेली आहे. मात्र मोजके कांड्यावर मोजण्या इतकेच लोकांकडे या गावामध्ये पानमळे आहेत आणि हे जिवंत ठेवणे आणि ही शेती परंपरागत अशी सुरू ठेवणे याकडे शेत प्रशासनाने थोडंसं लक्ष द्यावं, कारण शेतकरी आज या पानमळ्यात शेतीकडे घाट्यात असून प्रशासनाने काहीतरी आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. आपल्यासोबत या पानमळ्याचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
माझं नाव शिवराज अशोका पहारे, पानकनेरगाव येथे राहत आणि आमच्या इथे पानमळ्याची शेती पूर्व आमच्या वडील वडिलापासून पंजोबापासून ही शेती करतात. जवळपास पानकनेरगावमध्ये साडेतीनशे एकरपर्यंत ही शेती पूर्वीपार व्हायची, परंतु आता या पानमळ्याचे जे नागवेलीचे पान आहे या पानाला फारशी मागणी राहिली नाही, कुठे मार्केट नाही, गुटख्याचं प्रमाण वाढलं आणि शासन दरबारी याची कोणतीच नोंद नाही. हा आयुर्वेदाचा एक महत्त्वाचा घटक असूनसुद्धा शासन दरबारी याची कोणतीच नोंद नाही किंवा तलाट्याकडे कोणती नोंद नाही, याचं काही अनुदान वगैरे आम्हाला अजून मिळालं नाही आणि मिळतही नाही. त्यामुळे ही शेती जवळपास आता लोप पावत चाललेली आहे आणि ही शेती करण्याकरिता आम्हाला भरपूर अशा अडचणी येत आहेत. निसर्गाचं चक्र फार बदललेलं आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही. ही शेती करणारे पहिल्यासारखे कास्तकार आता जास्त राहिले नाही, त्याच्यामुळे ही शेती आता लोप पावत आहे आणि आमचं जे पानकनेर गावचं जे वैभव आहे पानमळे हा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तरी शासनाने काहीतरी मदत करून हे शेतकरी पुन्हा जिवंत ठेवावे अशी शासन दरबारी आमची विनंती आहे.
हे आपण आता शेतकऱ्याकडून जाणून घेतले आहे की यांना शा शासनाकडून काहीतरी आर्थिक मदत द्यावी, कारण एकेकाळी ही आयुर्वेदातही महत्त्व होते आणि राज्य महाराजा काळातून पान हे एक आयुर्वेदामध्येही विशेष वनस्पती म्हणून मानलेले आहे आणि याकडे शासनाने लक्ष देऊन या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करून हे पानमळ्याची शेती जिवंत ठेवण्यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे. Letsupp Marathi, Ramakant Pole, Hingoli.